केला चालू. तर भावानो, ही माझी आजी. आणि आता आपण म्हणजे मी व्हिडिओ काढायला सांगितलं तेव्हा हिने डोक्यावर डोक्यावर <laughs> सगळं निघून ना.
हे असं निघन, हे हे निघन.
ती म्हणते हे निघन हे निघन,
पोरं हसत आहे.
पुन्हा असं दाखा. ही माझी आजी आहे, आम्ही अक्का म्हणतो. माझ्या मम्मीची म्हणजे माझ्या आईची आई आहे आणि माझी आजी.
आई
काही काही म्हणते का
नाही.
नाही असं काही
तो प्रेम आहे ना.
प्रेम आहे म्हणते. अजून
नको.
हा अजून काही
प्रेम आहे. मग कोणी सांभाळाय, मग सांभाळेल तुला.
आजी म्हणती मी सांभाळलंय. म्हणजे लहानपणी मला आजीने सांभाळलेलं आहे. म्हणजे मी जेव्हा बाळातात होतो, म्हणजे जेव्हा मी झालो तेव्हा माझं सगळं आजीने केलेलं आहे. अजून काही
बस एवढंच.
काय वाटतं हो, मी असे व्हिडिओ काढतो, काय वाटतं तुला?
चांगलं वाटतं,
अजून
बरं लागत आहे.
त्यांचे चांगलं वाटतं, बरं वाटत.
केला करावा कोणी व्यवसाय करावा.
म्हणजे अजून काही म्हणजे आ, आजी म्हणते काहीतरी करावं, पण करावं
पोटा पोटापुरती काहीतरी ते आलीच पाहिजे ना.
काय मग. हा मग मी आता कामाला जातो, काय काय वाटतं बरं तुला?
चांगलं वाटतंय, काय नाही, कामावर जायला पाहिजे. पोट भरायची विद्या आलीच पाहिजे.
आजी म्हणते पोट भरायची काय विद्या, विद्या म्हणजे विद्या आली पाहिजे.
विद्या आलीच पाहिजे. विद्या
म्हणजे स्वतःच्या पोटापुरतं माणसाने काम केलं पाहिजे असं असं तिचं म्हणणं आहे.
हा काम केलंच पाहिजे.
अजून काही
नाही बाबा,
ती म्हणती अजून काही ध्यानात नाही. जर डबल काही ध्यानात आलं तर आपण पुन्हा डबल एक नवीन व्हिडिओ काढू.
हे काढून टाकायचं.
नाही नाही टाकणार आहे. बोलायचे काही
आता काय देणारच नाही बाई.
आजीच्या काही ध्यानात नाही. दुसऱ्या व्हिडिओमध्ये काही बोलशील?
दुसरं हे येऊन द्या आता. दुसरं काय
म्हणजे आजी म्हणती ह्यो व्हिडिओ आधी टाक, मग आपण दुसऱ्या व्हिडिओबद्दल बोलू. म्हणजे हा व्हिडिओ कसं यूट्यूबवरती, हा यूट्यूबवरती टाकल्यावर कसं होतं की ते टी व्हीवरती दिसतं आणि इथं स्मार्ट टी व्ही आहे.
कसं येत आहे ते बघू.
आता नवीन काळातले नवीन टी व्ही, यांच्या काळात काही टी व्ही नव्हते. तर टाकू हा व्हिडिओ आणि आजीला कसा वाटतोय कसा नाही त्याच्याबद्दल पण आजीचं मत घेऊ, स्वमत. तर भेटू पुढच्या एक नवीन व्हिडिओवरती. तसं मी एकटाच असतो व्हिडिओमध्ये, आज म्हणलं काहीतरी वेगळं करावं, त्याच्यामुळं आज आजीला घेऊन आलतो व्हिडिओमध्ये. तर जय शंभूनारायण, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.